नमस्कार, मी आज आहे एका अनोख्या विवाहात सा कार्यक्रमात. आज उन्नती सोशल फाउंडेशन आणि झुंज दिव्यांग फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज एक अनोखा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला होता. आज पाच दिव्यांग कुटुंबांचा माननीय श्री संजयजी भिसे यांनी आज विवाह संपन्न केला आहे. माझ्याबरोबर आज संजयजी भिसे आहेत. अ, सर, हा अनोखा म्हणजे ही अनोखी कल्पना आपल्याला कशी सुचली? ज्यावेळेस समाज हा सगळा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार विसरलाय, पण त्या विचाराला घेऊन आज तुम्ही जे कार्य करताय.
अ, मी प्रथमतः आपलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम घेणं हे गरजेचं आणि खरं आज क- काळाची गरज आहे. आज आपला समाज कुठं चालला आहे की आता तरुण पोरं आपलं डी जे किंवा अनेक कार्यक्रम अ, घेतात, पण त्याच्यातून शिवाजी महाराजांनी काय सांगितलं आपल्याला आणि डी जेमधून तुम्ही काय घेणार आहे? पण ह्या समाज आपण ह्या अशा समाजाचं, दिव्यांग समाज असेल किंवा अनेक इतर समाजांचं सुद्धा आपण जर असं लग्न सोहळा किंवा त्यांचे कोणाचे अ, ग- त्यांना घरा घरासाठी घर बांधण्यासाठी मदत किंवा असं काहीतरी मदत केली पाहिजे किंवा आपण वृक्षारोपण केलं पाहिजे. म्हणजे शिवजयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे हे असो जयंती, मोठ्या व्यक्तींच्या जे जयंती असतात, तर त्या जयंतीनिमित्त आपण ह्या असे जर अ, कार्यक्रम जर राबवले तर आपल्याला स- नक्कीच याच्यातून आशीर्वाद मिळेल आणि आपण काहीतरी समाजासाठी करू शकतो.
आणि आजच्या या कार्यक्रमाला तुम्हाला तुमच्या पिंपळे सौदागरमधल्या सर्व कुटुंब म्हणजे तुमचे जे काही अ, मित्रपरिवार आहेत यांनी सर्वांनी एक उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल काय म्हणाल?
अक्षरशः अ, आत्तापर्यंत उन्नती सोशल फाउंडेशन हे स्वतः वैयक्तिक क- खर्च करत असायचे, पण आम्ही अ, ज्येष्ठ नागरिक संघ मी एकदा बसलो आणि बसल्यानंतर मला त्या- ते म्हणाले की सर, तुम्ही स्वतः कार्यक्रम करत असता पण आम्हाला पण थोडी संधी द्या. मग आता हा जो तुम्ही कार्यक्रम घेतला दिव्यांग मुलामुलींना लग्नासाठी, तर आम्हाला पण त्याच्यात काहीतरी वस्तू द्यायच्यात. मग कुणी कपट दिलं, कुणी मिक्सर दिला, कुणी अन्नदान केलं, अ- असे अनेक लोक मला हाता आले माझ्या स- संघ काम करण्याकरता. मग मला असं कळालं की आता उन्नती मी एकटा नाही, आता अनेक हजारो लोक माझ्या संघ आहे. त्यामुळं मी इथून पुढं अजून समाजासाठी काय करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
तर हे होते संजयजी भिसे. आणि आपण पाहतच आहेत की समाजात खरंच म्हणजे छत्रपतींचे विचार मानणारे काही मावळे आजही या समाजात आहेत आणि त्यातलंच एक प्रतीक माननीय श्री संजय भिसेंच्या बाबतीत आपल्याला दिसून येते. Thank you.